विश्वा भाग 4, अंतिम भाग आहे. तिलाच विचारायचं कुठे जॉब असेल तर सांग म्हणून, अशी मी शक्कल लढवली. सगळं प्लॅनिंग करून अगदी कडक इस्त्री करून कपडे घातले आणि तिला एकदा बिल्डिंग खालीच भेटलो. एक्सक्यूज मी, मी म्हणालो. हां बोला, ती म्हणाली. मी विश्वा, तुमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये राहतो. मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. कुठे जॉब असेल तर सांगा ना. मी तिला अदबीने म्हणालो. ओके, सांगते कुठे असेल तर जॉब. तीही अगदी नाजूक आवाजात म्हणाली. तुम्ही कुठे जॉब करता? मी विचारलं. पवईला जाते, तिने उत्तर दिलं. काय प्रोफाईल? मी पुन्हा प्रश्न केला. एक्सपोर्ट इम्पोर्ट एक्झिक्युटिव्ह आहे, ती म्हणाले. ओके, सांगा मग असेल कुठे जॉब तर. मी तिला पुन्हा आठवण केली. हो हो नक्की, पण इंग्लिश चांगलं आहे ना? तिने आपली शंका विचारली. हो हो, इंग्लिश मीडियमला शिकलो आहे, मीही अगदी आत्मविश्वासाने सांगितलं. ओके, ती म्हणाली. ती गेली तिकडे पाठमोऱ्या आकृतीकडे मी कितीतरी वेळ बघत होतो. ये पहिली मुलाकात है, ये पहिली मुलाकात है, म्युझिक वाजलं माझ्या डोक्यात. अब तो हम पीछे नहीं हटेंगे असं तिथेच पक्क केलं मनाशी. हळूहळू दारू प्यायची कमी केली. आईच्या पैशातच कपडे घेतले चांगले. नीटनेटके कपडे घालून एकदम सभ्यपणे बिल्डिंगमध्ये वावरू लागलो. सोसायटीचे यापूर्वी कधीही अटेंड न केलेले समारंभ मी तिच्यासाठी आनंदाने अटेंड केले. मी माझ्या नकळतच तिच्यात गुंतत गेलो होतो. समारंभामध्ये आवर्जून तिच्याशी आणि तिच्या आईशी मी गप्पा मारत होतो. एकूण काय तर मला मी किती चांगला हेच दाखवायचं होतं. मला ओळखणारे लोक अचंबित होऊन बघत होते. म्हणत होते, हल्ली पोरगा सुधारलाय. आईही खुश होती मला बदलत चाललेलं बघून. तिला कारण माहीत नव्हतं, पण माझ्यातला बदल तिला आवडला होता. असाच एकदा संध्याकाळी खालून चाललो होतो तर ती भेटली. मला थांबवून म्हणाली, तुझा रेझ्युम दे, आमच्या कंपनीत एक जागा आहे, मी तुझा रेझ्युम दाखवते सरांना आणि सरांशी बोलते तुझ्याबद्दल. ती म्हणाली तसं तर मी तर हवेतच उडालो. मी खुश झालो होतो. लगेच आभार मानले तिचे आणि देवाचे. एका दगडात दोन पक्षी. रोज तिच्यासोबतच मला कामाला जाता येणार होतं. रात्री लवकर झोपच येत नव्हती. खूप खुशीत स्वप्न रंगवत झोपलो होतो मी. 2 दिवसांनी तिने मला सांगितलं की सरांनी इंटरव्ह्यू द्यायला बोलावलं आहे तुला. मी एकदम अप टू डेट होऊन इंटरव्ह्यूची तयारी करून गेलो.
बघितलं तर ऑफिस एकदम मस्त होतं. इंटरव्ह्यू देऊन मी आलो. रेफरन्सने गेल्यामुळे जरा भीती वाटत होती, काही चुकायला नको, सिलेक्ट होईन की नाही, काय सांगतील तिला माझ्याबद्दल, हीच थोडी धाकधूक होती. 2 दिवस झाले, काही फोन नाही की काही नाही. तीही काही बोलली नाही. एक एक दिवस जाता जात नव्हता. होय किंवा नाही काय ते लवकर सांगायला पाहिजे ना. काय ते कळेपर्यंत डोक्यावर टांगती तलवार होती. विश्वा जयेशला हे सगळं सांगतच होता, तेवढ्यात त्याचा फोन वाजला. जेवायला बोलवलं होतं आईने. जयेश त्याला बोलला, चल आपण उद्या बोलू, आईने जेवायला बोलावलंय. तसं विश्वा आणि जयेश जेवायला गेले. दुसऱ्या दिवशी जयेशलाच जास्त घाई झाली होती. विश्वा पुढे काय सांगेल ते ऐकायची. तो कामावरून आला, फ्रेश झाला आणि त्याची वाट बघत बसला होता. कधी एकदा तो येतो असं झालं होतं. रोज कसा वेळ जातो कळत पण नाही. वाटतं आत्ता चालू होतो, एवढे कधी वाजले, आणि आज वाजता वाजत नव्हते. सारखं घड्याळाकडे लक्ष जात होतं. 6:30 6:45च्या दरम्यान विश्व आला. त्याला बघून जयेश खुश झाला. चला आता तो फ्रेश झाला की लगेच कट्ट्यावर जाऊ. पण ठरलेलं कधी होतं का? त्याच्या आईने मावशीकडे पैसे घेऊन जायला सांगितलं. जयेश म्हणाला, तिला उद्या गेलं तर नाही चालणार का? तर नको म्हणाले, आजच पाहिजेत तिला. ना इलाज को क्या इलाज. शेवटी जयेश मावशीकडे गेला. तिच्याकडून येईपर्यंत 8:30 8:45 झाले. जेवणाची वेळ झाली होती. आत्ता कुठे जायला भेटणार? उद्याशिवाय काहीही पर्याय नाही. पण रात्री त्याला झोपच येता येईना. जयेशने आईला विचारलं, आई विश्वाकडे जाऊ काय ग झोपायला? त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. जयेशची आई म्हणाली, आता झोपला असेल. जयेश म्हणाला, बघतो जाऊन, झोपला असेल तर येईन परत. जयेश त्याच्या रूममध्ये अंथरूण घेऊन झोपायच्या तयारीनेच गेला. उघडेल की नाही अशा साशंक मनाने त्याने दरवाजा ठोकला.
पुन्हा एकदा वाजवला तरीही उघडला नाही दरवाजा. आता घरी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. जयेशने यू टर्न घेतलाच होता, तितक्यात दरवाजा उघडला. जयू, तू? काय रे, काय झालं? झोपलं नाहीस? विश्वाने विचारलं. नाही, झोपच येत नाही, जयेश इवलंसं तोंड करत म्हणाला. तुला सकाळी कामाला जायचं आहे ना? विश्वाने पुन्हा प्रश्न केला. हो, जायचं आहे. सॉरी, मी तुला झोपेतून उठवलं, पण मला झोप लागेना. तू काल अर्धवट सांगितलंस ना, पुढे काय झालं ते ऐकायचं होतं, पण आईने मावशीकडे पाठवलं, त्यामुळे झोपायचा प्रयत्न केला तरी लागलीच नाही झोप. शेवटी हिंमत केली तुझा दरवाजा ठोकावायची. मला वाटलं तू नाही उघडणार, पण उघडलास, जयेश म्हणाला. तसं विश्वा झोपेत असून त्याचं स्पष्टीकरण ऐकून खूप हसला आणि बाजूला होत विश्वाने त्याला आत घेतलं. ओके, बस बस, पण जास्त वेळ नाही हा, जास्तीत जास्त 12:30पर्यंतच माझी कॅपॅसिटी आहे, विश्वा त्याला म्हणाला. काल कुठपर्यंत सांगितलं होतं मी तुला? त्याने जयेशलाच प्रश्न केला. तुला नोकरीचं काही कळत नव्हतं, तुझं सिलेक्शन केलं की नाही तेवढंच सांगितलंस मला, जयेश आठवत म्हणाला. ओके बस. जयेशने तिथल्याच खुर्चीत लगेच आपलं बस्थान मांडलं. समोर विश्वाही बसला आणि पुढे सांगायला सुरुवात केली. त्या दिवशी पहिल्यांदा ती आमच्या घरी आली होती. म्हणाली, विश्वा आहे का? आई म्हणाली, विश्वा ना आहे ना, तू मैत्रीण का त्याची? ये बस, बोलावते त्याला. आई घाई करत तिला खुर्चीत बसायला सांगत म्हणाली. हां, बोलावं त्याला, ते म्हणाले. मी आतून त्यांचा संवाद ऐकत होतो. ती हो म्हणाली आणि मला आकाश ठेंगणं झालं होतं, कारण मला कमीत कमी ती मित्र तरी म्हणाली होती. मी लगेच बाहेर आलो. ती हसली आणि म्हणाली, अभिनंदन, अपॉइंटमेंट लेटर घ्यायला बोलवले सरांनी. जॉईनिंग केव्हा ते तेव्हाच सांगतील सर, ते म्हणाले. Thank you so much, मी तिला हात मिळवत म्हणालो. वरवर शांतपणे बोलत होतो तरी आतून आनंदाचा उत्साह ओसंडून वाहत होता. मी आईला जाऊन जोरात मिठी मारली आणि म्हणालो, मला नोकरी लागली. तीही तेव्हा खूप खुश झाली. देवाजवळ साखर ठेवली तिने. आईने तिला चहा वगैरे दिली. ती घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी मी तिच्यासोबतच अपॉइंटमेंट लेटर घ्यायला जाणार होतो.
फोन नंबर घ्यायची हिंमत होत नव्हती माझी. सगळी तयारी करून ठेवली होती, बॅगही भरून ठेवली होती. आता फक्त उद्या उजडायचा अवकाश होता. तो दिवस उजाडला, मीही तयार झालो आणि आम्ही दोघंही निघालो. तिच्यासोबत चालताना एकदम भारी वाटत होतं. सगळे आपल्याकडेच बघतात असाच फील येत होता मला. साधा पेहराव पण कलर कॉम्बिनेशन छान होतं आणि मॅचिंग इयरिंग्स, बँगल्स बघता क्षणी छान वाटायचं. अपॉइंटमेंट लेटर हातात आल्यावर मस्त वाटलं. जॉईनिंग लगेचच होतं. मी जॉबला जायला लागलो तिच्यासोबत. मैत्री तिने तर अगोदरच एक्सेप्ट केली होती. माझ्या मनात तिच्याविषयी प्रेमाचे अंकुर आधीच उमलले होते. मी तिच्यावर प्रेम करत होतो. तिला कधी मी बोललो नाही. हळूहळू ऑफिसमध्ये मित्रमैत्रिणी वाढत होत्या. महेशही तेव्हाच जॉईन झाला, त्यामुळे मैत्री झाली. आमच्या दोघांच्या तिसरा आला हे मला नंतर कळलं. महेश माझ्या घरीही यायचा. माझ्या नकळत त्या दोघांचं नातं जुळलं होतं. मी अलगद बाजूला फेकला गेलो होतो हे तेव्हा कळलं जेव्हा महेशने सरप्राईज म्हणून लग्नाची पत्रिका दिली. मला मोठा धक्का बसला होता. त्या दिवशी मी काम आहे सांगून हाफडेने घरी आलो. बेडवर पडून खूप रडलो. त्या दिवशी मी जेवलोही नाही. खायला होतच नव्हतं मला. संपूर्ण तिच्यासोबतचे क्षण चित्रपटासारखे डोळ्यासमोर उभे राहिले होते. का केलं असेल तिने असं हेच कळत नव्हतं. जगण्याला अर्थच नाही असंच वाटत होतं. मी चाललो होतो पुन्हा त्याच मित्रांकडे. जिच्यासाठी बदललो तिच्यासाठीच बर्बाद व्हावंसं वाटलं, पण सावरलं स्वतःला आईसाठी. यावेळी मी आईशी बोललो, मिठी मारून खूप रडलो. तिच्याकडे बसून सगळं सांगितलं आणि आईने मला खूप समजून घेतलं. मी प्रेम करतो हे अख्ख्या स्टाफला माहीत होतं. तिच्याच रेफरन्सने मी गेलो होतो. तिला कळलं नव्हतं का रे मी तिच्यावर प्रेम करत होतो? आम्हाला चिडवायचे सुद्धा. एवढं असताना तिने महेशला होकार दिला होता. महेशला माहीत नसेल की त्याने मुद्दाम केलं असेल ते मला माहीत नाही, कारण त्याच्याकडे बघून मला कधी जाणवलं नाही त्याने मुद्दाम केलं असेल. तू बघितलंस ना त्याला, तुला तरी जाणवलं का?
महेशची बायको म्हणून ती आमच्या ऑफिसला येते तेव्हा मला खूप त्रास होतो. मेंदू बधीर होतो. कधी खाली कोसळतो तेही कळत नाही. ती कालही आली होती. माणसे आजूबाजूला असली तरी ती खरी असतात की नाही ही भीती तेव्हापासून वाटू लागली. महेशला मी काहीच बोललो नाही. आई वारली तेव्हा तोच होता सोबतीला माझ्या, मला सावरायला. मला जेव्हा त्रास होतो तेव्हा तेव्हा तो खोदून विचारतो. काय सांगू त्याला? आज मला वर्ष झाले इथे येऊन. मी हळूहळू सावरतोय स्वतःला. त्रास न करून घेण्याचा प्रयत्न करतोय. तिलाच धन्यवाद देतो. तिच्यावरील एकतर्फी प्रेमाने का असेना मला सगळ्या वाईट सवयीतून बाहेर काढलं होतं. विश्वाच्या डोळ्यात आताही पाणी होतं. जयेशने घड्याळात बघितलं, 1:30 वाजला होता. जयेश त्याला म्हणाला, तुला यापेक्षा चांगली मुलगी मिळेल, सगळ्याच तशा नसतात. चल झोपू आता. लागेल ना झोप आता? विश्वाने जयेशकडे बघत मिश्किलपणे विचारलं आणि हसला. आता तोही शिकलाय मोकळेपणाने हसायला आणि बोलायला. जसजसा तो सांगत गेला तसतसा तो अजून मोकळा होत गेला. जयेशला एक जिवलग दोस्त मिळाला. आता जिकडे जाऊ तिकडे दोघेच असतात. सुमित्रालाही त्याने सर्व सांगितलं. ती त्याला पहिल्यापेक्षा जास्त जपते आणि जयेशपेक्षा जास्त काळजी घेते ती त्याची. मी अशी पोरगी शोधेन ना माझ्या मुलासाठी, ती तुझी हिरोईन बघतच बसेल, असं म्हणत सुमित्राने त्याच्या पाठीत थोपटलं. सुमित्रा त्याला नेहमी सांगते, एक गेली लाडी म्हणून काय अवसार पडली वाडी. यावर तोही खळखळून हसतो. नव्या आयुष्याची नवी वाटचाल करायला शिकलाय विश्वा. सुमित्राच्या सांगण्याने तोही बदललाय. नवी सुरुवात करत तोही सावरतोय. इथे ही कथा समाप्त झाली आहे. ही लघुकथा होती. कथा काल्पनिक आहे. आवडल्यास नक्की नावासहित शेअर, कमेंट आणि लाईक करा. फॉलो करा पुढील कथा ऐकण्यासाठी आणि वाचनासाठी. कथेचे सर्व हक्क लेखिकेकडे अबाधित आहे. धन्यवाद.